नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण डिस्ट्रिक्ट कोर्ट भरतीबाबत आलेल्या लेटेस्ट अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओ. मित्रांनो, हे हायकोर्टच्या वेबसाईटवर लेटर अपलोड केलेला आहे मित्रांनो, From Incharge Registrar Inspection One, High Court Appellate Side, Bombay. आणि हे सर्व all court district Principal District and Session Judge, Principal City Civil Judge, Chief Judge Small Causes Court आणि Chief Chief Metro Magistrate Mumbai या सर्व अ, न्यायाधीशांना पाठवलेलं आहे. तर ते सब्जेक्ट काय आहे बघा, डिस्ट्रिक्ट कोर्ट Recruitment प्रोसेस दोन हजार तेवीस to fill up vacant post of Stenographer Grade Three, junior clerk and Peon Hamal in various district courts in the state of Maharashtra. Direction in respect of Central Online Recruitment Process दोन हजार तेवीस for district courts in the state of Maharashtra. Direction देणार आहेत काहीतरी, ते आपण पुढे पाहू. तसेच जाहिरातीचा रेफरन्स दिलेला आहे, हायकोर्ट लेटरचा रेफरन्स दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचा एक रेफरन्स दिलेला आहे मित्रांनो. The above subject, I am under direction of to inform you to maintain status quo as on today. Central Recruitment Process दोन हजार तेवीस entitled to fill up the vacant post of Stenographer, junior clerk, Peon Hamal in various district courts in the state of Maharashtra till further order in view of direction of the Honorable Supreme Court dated सतरा मे दोन हजार चोवीस in the special leave to appeal C number S अकरा तीनशे एकावन्न दोन हजार चोवीस. अशा या स्पेशल लिव्ह पिटिशननुसार स्टेटस को म्हणजे आहे त्या स्थितीमध्ये अ, ठेवायचं आहे. पूर्ण स्थगिती दिलेली आहे सेंट्रल Recruitment प्रोसेस भरतीला. आपण अ, सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरवर एक व्हिडिओ बनवलेला आहे. ती ऑर्डर काय आहे ते सर्व त्या व्हिडिओमध्ये आहे. आपण ती वर आय कार्डमध्ये दिलेले आहे, त्याच्यामध्ये पाहू शकता. तसेच मित्रांनो, हे जो खाली दिलेला फॉर्मॅट आहे तो नोटीस बोर्ड आणि वेबसाईटवर अपलोड करायचा आहे, याबाबतही डायरेक्शन दिलेले आहे. तर फॉर्मॅट काय असणार आहे बघा, The Central Online Recruitment Process दोन हजार तेवीस फॉर डिस्ट्रिक्ट कोर्ट्स. त्याच्यामध्ये रेफरन्स देण्यात येणार आहे Bombay High Court advertisement dated चार बारा दोन हजार तेवीस for the post of Stenographer Grade Three, junior clerk आणि Peon Hamal for fill up to vacant post of in various district in the state of Maharashtra. Thus, it is hereby informed to all concerned that in view of direction of the Honorable Supreme Court dated सतरा मे दोन हजार तेवीस in the special leave to appeal C number S अकरा तीनशे एकावन्न ऑफ चोवीस, High Court of Bombay has direction to maintain the status quo as on today. The pertaining to Central Recruitment Process दोन हजार तेवीस entitled to fill up the vacant post of Stenographer Grade Three, junior clerk, Peon Hamal in various district in the state of Maharashtra till further order. पुढील फर्दर ऑर्डरसाठी, सुप्रीम कोर्टाच्या पुढील फर्दर ऑर्डर होईपर्यंत स्टेटस को राहणार आहे मित्रांनो. तो किती दिवस राहील, काय राहील, काय माहीत नाही. तर तर याबाबत सर्व कॅन्डिडेट्सनी नोट ठेव घ्यायची आहे आणि वेळोवेळी हायकोर्ट सोडून आपल्या डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या वेबसाईटला वेळोवेळी भेट द्यायची आहे आणि पुढील माहिती मिळवायची आहे. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवरही आपल्याला सतत डेली अपडेट भेटत राहील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.